नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान धर्म शिंदे मनमाड नाशिकचा पहलवानची सतारे कुस्ती मैदानमध्ये एंट्री झाले मित्रांनो. पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सतारे कुस्ती मैदान पार पडला मित्रांनो. अनिल कोकणी, गौरव देवरे आणि धर्म शिंदे आणि तुफानी पहलवान या कुस्ती मैदानमध्ये हजेरी लावले मित्रांनो. तर धर्म शिंदेचे कुस्तीचा व्हिडिओ टाका असं आपल्या चॅनलमध्ये एका कुस्तीप्रेमीचा मेसेज आला होता मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चोकीन वाट बघत आहे मित्रांनो. धर्मा शिंदेची सतारे कुस्ती मैदानची कुस्ती केव्हा येणार? तर धर्मा शिंदे पैलवानला बसवण्यात आलं होतं मित्रांनो. पण धर्मा शिंदे पैलवानला जोड न लागल्यामुळे आपण कुस्तीचे व्हिडिओ काढू शकलो नाही आणि कुस्तीचे व्हिडिओ बनवू शकलो नाही मित्रांनो. तर धर्मा शिंदेला सतारे कुस्ती मैदानमध्ये मिरवून देण्यात आलं मित्रांनो. आणि येणाऱ्या कुस्ती मैदानमध्ये धर्मा शिंदेची कुस्ती नक्की आपल्याला बघायला भेटणार आणि धर्मा शिंदेची कुस्ती आपल्याला इन्फो चॅनलवरती येईल मित्रांनो, अशी अशा करतोय मित्रांनो. तर सतारे कुस्ती मैदानमध्ये एकापेक्षा एक तुफानी कुस्त्या झाल्या मित्रांनो आणि इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटत असतात मित्रांनो. खानदेशचे तुफानी कुस्त्या मैदान आपल्याला आपल्या इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात मित्रांनो. आपण इन्फो चॅनलवरती मित्रांनो लहान जोडच्या कुस्त्या घेऊन येतो, पण काय कुस्तीची मजा असते आणि खानदेश कुस्ती बघण्याची मजा वेगळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, धर्मा शिंदेची कुस्ती लागली नाही आणि धर्मा शिंदेला सत्तारे कुस्ती मैदानमध्ये मिरवून देण्यात आले मित्रांनो. तर आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर पुन्हा भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.